नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी डा-, डाळीच्या पिठाचे धिरडे बनवते. हरभरा डाळीच्या पिठाचे भर धिरडे. त्यासाठी लागणारं साहित्य टमाटा, कढीपत्ता, कांदा, मिरची आणि थोडा मसाला, कल हळद, हिंग, कोथिंबीर. आता मी पीठ पीठ घालते याच्यामध्ये. एक वाटी पीठ आहे हे, एक वाटी जेवढं लागेल तेवढं. मध्यम आकाराचे दोन कांदे कापलेले मी. तर कांदा, हे मिरची, हा कढीपत्ता बारीक चिरून घेतला. आता हे टोमॅटो, आता कोथिंबीर घालते. खूप सारी कोथिंबीर टाकायची. आता थोडे जिरे घालते, हळद कमी घातल्या म्हणून मी मसाला थोडा कमी, आणि असं एक चमचा मोहन घातला. मी पाणी घालते, अर्धा ग्लास पाणी घातलं. आता जिरा पावडर घालते. तर लोखंडी तवा ठेवला होता मी, हे लोखंडी तव्यामध्ये करते, कारण डोशाचा तवा आहे पण त्याच्यामध्ये तेल जास्त त्याला लाग याला तेल जास्त लागतं ना, मी घालते. लोखंडी तव्यातच मी बनवते, कारण आता उलटली एक जागा, आता दुसऱ्या बाजूला चांगलं भाजून घ्यायचं थोड्या तेलामध्ये. तेल घालते.
आता मी काढते. हे झालं दोन्ही बाजूनी खूप छान शेकलं. आता हे झाले, गॅस बंद करते. आहे ना?
हम्म.
झाले माझे धिरडे, डा डाळीच्या पिठाचे धिरडे. त्याच्यासोबत ही पुदिनाची चटणी. हे बघा किती छान त्याला जाळी आली, खूप जाळी छान आली, सगळे जाळी आले, सगळे छान झाले. बघा हे बघा छान झाले, कलर पण चांगला आला, खाण्यासाठी पण चांगले झाले, एकदम टेस्टी. एका वाटीमध्ये पाच झाले, पाच झाले तरी पण एका वाटीमध्ये थोडे जाड, थोडेसे मोठे मोठे मोठे, तीन मोठे दोन छोटे झाले, असे पाच झाले. माझा व्हिडिओ आवडला असेल, धिरड्यांचे व्हिडिओ हे व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि पूर्ण रेसिपी बघा माझी. कमेंटमध्ये मला सांगा. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.